नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज तसेच पुढील 48 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पूर्वमोसमी पावसाची शक्यताही जबरदस्त असून काही ठिकाणी मध्यम हलका पाऊस देखील मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह तसेच सोबत वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून मान्सून केरळमध्ये दाखल झाल्यानंतर वातावरणामध्ये मोठा बदल झालेला आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे दक्षिण भारत तसेच भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरातही हे वारे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे दक्षिण भारतासह महाराष्ट्रातही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पूर्वमोसमी पावसाची शक्यता काही भागात जोरदार राहील, काही भागात मध्यम हलका पाऊस, वादळी वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर आज तसेच पुढील 48 तासामध्ये या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी पावसाचा जोर असणार आहे, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा केरळच्या किनारपट्टीच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी असून आसपासच्या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्याही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे मध्यम हलका राहील, इतर भागातही हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे आंध्र प्रदेश, कर्नाटक इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागातही जोर वाढलेला असून हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून रामगुंडम, जगदलपूर, कांतामल आसपासच्या भागात हलका पाऊस राहील. भुवनेश्वर आणि कांतामललाही जोर कमी राहील, हलक्या सरींचा अंदाज आहे. कोलकाता, राऊरकेला, धनबाद, राजशाही इकडे मध्यम स्वरूपात असून आसपासच्या भागात जोर कमी बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात आज तसेच पुढील 48 तासामध्ये काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा आज तसेच पुढील 48 तासामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अलोना, बेडशी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे पणजी, मापासा, पारसेम, अरोस, वेंगुर्ला, म्हापण, कुडाल इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण कोकणामध्ये बिचोलियम, अंजुनियम, तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा, मडगाव, कुचकुडे, रिवणा, जागवी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धमने, रानकुंडे इकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. आजरा, नेसरी, अर्दाला इकडे हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कडेगाव, पटेगाव, कणकवली तसेच पोंडा, राधानगरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. म्हापण, कुडल, वैगणी, पिपकासलाई मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरबा, मुलगुण या पूर्ण पट्ट्यामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. राजापूर, रेपटन, लांजा, पेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखनजन या भागात मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. खारेपाटण, गगनबावडा इथे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी इकडे हलका पाऊस राहील. कोल्हापूर, परळा, संगरूळ, ज्योतिबेल, किनीकोडाली, मलकापूर, कुकुर्लाई हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, नागज, कोची, तासगाव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. शिरोळ, इचलकरंजी मध्यम पावसाचा अंदाज आहे. मंगसुळी, शिरगोपी, कोडाची, रायबाग, खिडकल, देवणकाठी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज विटा, कराड, कडेगाव, पुसेवली, औंध, निंदा, दहिवाडी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. अरळ, आरवाडे, सातारा, देवरा तसेच लोणात, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूरला हलका मध्यम पाऊस राहील. पश्चिमेकडे ठिकठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जसे कोयना, पटण, अरळ, आरवाडे, मारगाव, तांबे, गुहागर मध्यम पावसाचा अंदाज राहील. वसुटपोट, साग, देव, घोगरे, महाबळेश्वर, महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. दापोली, पाचपानाई, कलसीत, श्रीवर्धन, दिवेघर आसपासचा परिसर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज उत्तरेकडे जोर कमी राहील. बारामती, लुसुंबे इकडे हलका पाऊस राहील. लुसुंबे, इंदापूर, वांगी, केरन, कोंडे, सेल्सेस, भिगवण, राशीन, कर्जत या भागात मात्र मुसळधार पावसाचा अंदाज आज तसेच पुढील 48 तासामध्ये बघायला मिळणार आहे. कुरुरवाडी, अरणगाव, बेमले, टेंभुर्णी, अकलूज, माळशिरस, शेतपल, अंगार, मोल इथे मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच भालवानी, पंढरपूर, मंगळवेढा, म्हसवड, दिघाची जोरदार पावसाचा अंदाज राहील. आटपाडी, चिणके, सांगोळे, घेरडीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. खानापूर, नागज, कुचुला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याच्या दक्षिण पूर्व भागामध्ये धागलपूर, बिलजत, कानामडी, जळकाटी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज कुरुवेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर जोरदार पावसाचा अंदाज राहील. नलदुर्ग, होटीला जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज करमाळा, कर्जत इकडे मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, पडेगाव, दौंड, श्रीगोंदा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. जामखेड, कडा, आष्टीलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मिरजगाव, जामखेड, काडाष्टीला हलका पाऊस राहील. पश्चिमेकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. जसे आले आणि अळकोटी, टाकळी हलक्या सरींचा अंदाज राहील. भालवानी, अहमदनगर, कुडगाव, शिरोळ, माका मध्यम पावसाचा अंदाज आहे. माका, घोडेगाव, राहुरी, देवळी प्रवरा, आश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोर कमी राहील. मध, जुन्नर, ओतूर आसपासचा परिसर, नारायणगाव हलक्या पावसाचा अंदाज आहे. खेड, पाबल, मलठण, कवठे इकडे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. शिरूर तसेच राऊ, नार्वे, बोरी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, दौंडले हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. मारगाव, जेजुरी, बोरशिरोळ, लोणार, तांदळ, पलटण, वाई इकडे हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावला मध्यम स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, पेहाले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबेकळवण मध्यम स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबागला हलका राहील. पेण, शिरोळ, खोपोली, कसमातले हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, मुंबई, नवी मुंबई, उरण या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आज तसेच पुढील 48 तासात या पावसाचा जोर राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भायंदर, वसई विरार, पालघरचा बहुतांश परिसर, वाडा आणि मान्नूर, कासाकोरोड या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. घाटमाथ्याकडे इगतपुरी, खर्डी, वैशाला, सम्राट गुंडा, शिवाली, वैशाखरे हलक्या सरींचा अंदाज घाटमाथ्याच्या या भागात राहील. नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लाडाची, अरसूल, शेवगा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबकले हलक्या सरींचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. निफाड, लासलगाव, पाटोदा, वणी, डोडांबे, चांदवड, सौदाने इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार अंशतः ढगाळ स्थिती राहून हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, सनामसे, पिंपरी, अलगोपा, फुलंब्री इकडे हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. दक्षिणेकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे धाकी, पालदेगावने, अमरापूर, हंसापूर, भालम, टाकली, उमापूरलाही हलका मध्यम पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, सोटा, तानवाडी, ईश्वरनगर आणि अंबडलाई हलक्या सरींचा अंदाज आहे. गुलापांगरी, तारगाव, जालना, बदनापूरलाई हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, जाफराबादलाई मध्यम हलक्या सरींचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूरलाई हलका पाऊस बघायला मिळणार आहे. करकंब, भालगाव, जांभळी आणि भगूर पातळीला मध्यम स्वरूपात राहील. बीड, वडवणी, तळेगाव, सिरसल, सोनपेठ, धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा इथे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. धाराशिवकडे पावसाचा अंदाजा कळंब, मासा, तारखेला हलका राहील. जोरदार पावसाचा अंदाजा भूम, पात्रूर, करडा, चौसाळा या भागात असणार आहे. तसेच येडशीपेठ, कामेगाव, धाराशिवलाही हलका पाऊस राहील. वरभंग, पानेगाव, बार्शी, वडोला, तांदवाडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. नलदुर्ग, होर्टी, अलूर, उमरगा इकडे मध्यम स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा मुरम, उमरगा तसेच तुगाव, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, श्रंतपाल तसेच लातूर रोड, बोकडा, रेणापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, वडमुजुक, जळकोट, उदगीर, मोरकी, रावणकोला इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. दगडू रुदूरला हलक्या सरींचा अंदाज आहे. मुखेड, कवठा, नरशी, परभणी जिल्ह्याचा परिसर, परभणी, जरीबोरी, जिंतूर हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला मुखेड, भोकर, पेटोंबरी, हिमायतनगर आसपासचा बहुतांश परिसर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्यातही हिंगोली, औंध, कळमनुरीलाही हलक्या सरींचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात दक्षिणेकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम रेताडला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. साप्तगाव, जयपूर, लोणी रिसोर्ट इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मेकर डोंगावलाही मध्यम स्वरूपात राहील. उदनापूर, घाटबोरी आसपासचा परिसर हलक्या सरींचा अंदाज राहील. तसे बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातही आज तसेच पुढील 48 तासामध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.